दीपक भाऊ, खरं तर धनगर आणि धनगड एक नाही असं म्हणत हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने या अगोदर आरक्षण नाकारलेलं आहे, तरी तुम्हाला कसा विश्वास आणि कसं आरक्षण मिळू शकतं?
त्यात काय झालं, ते चूक अशी झाली, धनगड या राज्यात नाहीच आहे मुळात. पहिली गोष्ट तर जी जात अस्तित्वात नाही तिला आरक्षण देता येत नाही. धनगड जालना राज्य, देश, जगाच्या पाठीवर कुठंच नाही. आणि आमची जी कोर्टात केस होती ही स्ट्रॉंग केस होती. प्रत्येक धनगर हा एक म्हणजे आनंद साजरा करण्याच्या याच्यामध्ये होता की आता आपण आपल्याला आरक्षण मिळतंय, आपण मिळतंय म्हणजे ते मिळालेलं आहे, फक्त अंमलबजावणी होते. महाराष्ट्र सरकारनं ॲफिडेव्हिट दिलं की या राज्यात धनगर नाही. पण ते आमचं त्यावेळेचं दुर्दैव की 6 दाखले हायकोर्टाच्या पटलावर आले की ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी होती. आणि आम्ही अचंबित झालो की हे धनगड आले कुठून. आम्ही त्याचा शोध घेतला, त्यांच्या गावात गेलो, तपास केला, ते धनगरच आहेत, आमचे पाहुणे आहेत, सोयरे आहेत. पण ते कधीतरी ते कोणाच्या तरी लक्षात आलं, त्यांनी ते धनगड केलं. त्याची केस कोर्टात चालू होती की हे बोगस कागदपत्र करून केलं. तर त्या पंढरपूरचं उपोषण झाल्यानंतर आम्ही 8 दिवस जात पडताळणी कार्यालयावर ठिय्या दिला होता. त्यावेळेस ते 6 दाखले रद्द झाले. त्या लोकांनी सुद्धा ॲफिडेव्हिट दिले की आम्ही धनगर आहोत, हे धनगड दाखले आमच्या आजोबानं पंजोबानं कोणीतरी खोटे नाटे डॉक्युमेंट काढून काढले. म्हणजे याचा अर्थ ते पण क्लिअर झालं की ते धनगड आम्हीच आहोत. म्हणजे आत्ता या क्षणाला राज्यात धनगड नाही, जे आहेत अजूनही जर कुणाचे दाखले काढलेले असतील खोटे कागदपत्र करून काही, ते धनगरच आहे.